16 मे 2021 कोकण आणि गोवा किनारपट्टीला तौक्ते चक्रीवादळाने तडाखा दिला. या चक्रीवादळामुळे कोकण किनारपट्टी भागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, राजापूर, गुहागर, दापोली आणि मंडणगड या भागांचं कधीही भरून न निघणारं नुकसान झालं. दरम्यान कोरोनाच्या लाटेमुळे सिंधुदुर्गच्या पर्यटन व्यवसायालाही फटका बसला होता. शेतीवर घर चालवणारा सर्वसामान्य शेतकऱ्याचेही या वादळात मोठं नुकसान झालं होतं. त्याआधी जून 2020 मध्ये रायगड आणि रत्नागिरीच्या सीमा भागात निसर्ग चक्रीवादळ आले होते, ज्यात अनेक बोटी फुटल्या, वाहून गेल्या, जाळ्या वाहून गेल्या. इतकंच नाही तर बोटीवर जीवितहानी देखील झाली होती. त्यानंतर 22 जुलै 2020ला चिपळूणमध्ये पूर आला, ज्यात शहरातील दुकानदार, व्यापारी वर्गाचं मोठं नुकसान झालं. पण या सगळ्याची तत्कालीन ठाकरे सरकारने गंभीर दखल घेतली नाही आणि मग प्रश्न निर्माण झाला, ठाकरेंनी कोकणाला काय दिलं? त्यामुळे उद्धव ठाकरेंनी कोकणाला काय दिलं? कोकणाच्या विकासासाठी ठाकरेंनी किती हातभार लावला? कोकणात ठाकरेंचा आता हवा तितका जम नाही याचं कारण काय? अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. दिनांक 1 फेब्रुवारीपासून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोकण दौऱ्यास रायगड जिल्ह्यातून ठाकरे गटानं प्रारंभ केला. या दौऱ्यात 6 सभांचं आयोजन करून कोकणात जम बसवण्याचा प्रयत्न ठाकरेंकडून केला जातोय. या सभांमधून सत्ताधाऱ्यांवर टीका करण्याचा सपाटाच ठाकरेंनी लावलाय. पण ह्याच कोकणासाठी ठाकरेंनी काय केलं असा प्रश्न अनेकांना पडलाय. मुळात मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात ठाकरेंना कोकणासाठी करता येण्यासारख्या अनेक गोष्टी होत्या, पण त्या न करता मीम्सचा विषय होण्यातच ठाकरेंनी धन्यता मानली, अशी टीका त्यांचे राजकीय विरोधक करतात. ठाकरे सरकारच्या काळात अर्थसंकल्पात कोकणाच्या काजू प्रकल्पासाठी 15 कोटी रुपयांची घोषणा करण्यात आली. सिंधुदुर्ग, रायगड सारख्या ग्रामीण भागात मेडिकल कॉलेज उभारण्याची घोषणा झाली. तसंच करोडो रुपयांची घोषणा करत कोकणाच्या विकासाचं आश्वासन देण्यात आलं, पण वास्तविक तसं काहीच झालं नाही. उलट तब्बल 2 वर्ष कोरोना निर्बंधामुळे अनेक कुटुंबियांवर उपासमारीची आणि रोजंदारीवर छोटी मोठी कामं करण्याची वेळ आली. पण अशा स्थितीतही छोट्या उद्योगांना, होमस्टे असणाऱ्या व्यावसायिकांना राज्य सरकारने कोणताही दिलासा दिला नाही. तसंच रत्नागिरी शहर जिल्ह्यातील गणपतीपुळे, देवगडमधील कुणकेश्वर, रायगडमधील श्रीवर्धन अशा पर्यटकांचा ओढा असणाऱ्या गावात पक्के रस्त्यांची सोय देखील तत्कालीन सरकारनं केली नाही. स्थानिक वाहतूक व्यवसायही मर्यादित होते. त्यावेळी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी कोकण दौरा करून विरोधकांवर टीका करण्यात धन्यता मानली, पण जागतिक स्तरावर पर्यटकाचे आकर्षण असणाऱ्या कोकणातील मूलभूत सोयीसुविधा, रस्त्यांची कामं ही कधी पूर्ण होणार याबाबत चकार शब्दही काढला नाही. उद्योगांना आकर्षित करण्यात ठाकरे सरकार अपयशी ठरलं.
पूरस्थितीनंतर जवळपास 24 तास काहीच हालचाली तत्कालीन सरकारनं केल्या नाहीत. तिकडे पूरग्रस्तांना NDRFच्या तुकड्यांची वाट पाहत बसावं लागलं. स्थानिक लोकप्रतिनिधीही लवकर अशा भागात फिरकले नाहीत. तसंच विकासाला पूरक पैसेही ठाकरेंनी कोकणाला दिले नाहीत. त्यामुळे त्यांनी काय केलं असा प्रश्न खुद्द केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी विचारला होता. तसंच ठाकरे सरकारच्या काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ली येथील निवती रॉकमधील पाणबुडी पर्यटन प्रकल्पही रखडला होता. पण 2018चा महाराष्ट्राचा प्रकल्प पाहून केरळ आणि गुजरातने तशीच पाणबुडी बुक केली. तो काही वर्षात पूर्णत्वास जाणार आहे. पण महाविकास आघाडी सरकारच्या काळात असलेल्या पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांनी याला कुठलीही चालना दिली नाही. तो प्रकल्प कसा बंद पडेल यावर त्यांनी जास्त जोर दिला. त्यामुळेच आज गुजरात आणि केरळमध्ये हा प्रकल्प सुरू झाला. पण आदित्य ठाकरेंच्या नाकर्तेपणामुळे महाराष्ट्रात अजून जैसे थेच परिस्थिती आहे, अशी खंत स्वतः नितेश राणेंनी मागे बोलून दाखवली. मुळात हा पाणबुडी प्रकल्प रखडल्याने 5000 प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार आणि कोकणातील 100 ते 150 कोटींची उलाढाल थांबली असं म्हणायला हरकत नाही. दुसरीकडे कोकणातील तेलशुद्धीकरण प्रकल्पाला विरोध करणारे हे ठाकरेच. हा प्रकल्प आला तर पर्यावरणाचं किती आणि कसं नुकसान होईल असं सांगत ठाकरे यांनीच त्याला पर्यायी जागा सुचवली. मात्र नंतर त्या जागेवरही तो प्रकल्प येऊ दिला नाही. त्यामुळे विकासाभिमुख राजकारणाऐवजी फक्त राजकारण करण्यातच धन्यता ठाकरेंनी मानलेली पाहायला मिळते. या व्यतिरिक्तही मेट्रो कारशेड, नाणार प्रकल्प, जैतापूर, वाढवण बंदर, समृद्धी महामार्ग या प्रकल्पांनाही उबाठा गटाने विरोध केला. त्यामुळे बोलून लोकांचं मनोरंजन होणार नाही. 2.5 वर्षात ठाकरेंनी कोकणाला काय दिलं याचा हिशोब ठाकरेंना कोकणातील मतदारांना द्यावा लागेल. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.